व्हेल माशाची उलटी विक्री करण्याकरिता आलेल्या तीन इसमांना गुन्हे शाखा घटक 03 कल्याण यांनी केले जेरबंद. 27 रोजी गुन्हे शाखा घटक 03 कल्याणकडील सहा पोलीस आयुक्त दत्ताराम भोसले यांनी गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली की दुपारी 2 वाजता सुमारास काही इसम मारुती सुझुकी कंपनीची राखाडी रंगाची वॅगनर गाडी क्रमांक MH 46 BE 5426 मधून व्हेल माशाची उलटी अनधिकृतरित्या जवळ बाळगून विक्रीसाठी मोरया थांब्याच्या बाजूला बदलापूर पाईपलाईन रोड, मानपाडा, डोंबिवली पूर्व येथे येणार आहेत. सदर मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक 03 कल्याणकडील पोलीस अधिकारी व अंमल यांनी सापळा कारवाई करून तीन संशयित इसमांना व्हेल माशाची उलटी अनधिकृतरित्या जवळ बाळगून ती मारुती सुझुकी कंपनीची राखाडी रंगाची वेगनर गाडी क्रमांक MH 46 BE 5426मध्ये विक्री करण्याकरिता घेऊन आलेल्या असताना शिताफीने ताब्यात घेण्यात आले. नमूद संशयित इसमाकडे अधिक चौकशी करता त्यांची नाव अनिल राधाकृष्ण भोसले, वय 55 वर्ष, दत्ताकृपा सोसायटी, चाळ नंबर A 44, room number 18, new Panvel sector 6, जिल्हा रायगड. अंकुश शंकर माळी, वय 45 वर्ष, ठाव रिपीट गाव कासव, मुपो आपटा रसायनी, पनवेल, जिल्हा रायगड. लक्ष्मण शंकर पाटील, वय 63 वर्ष, राठी मुपो वावझेगाव महोदर, ता पनवेल MIDC, Taloja, Navi Mumbai अशी असल्याची माहिती प्राप्त झाली. नमूद तीन इसमांची व त्यांनी ताब्यात मिळून आलेल्या वॅगनर गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये 5 किलो 642 ग्रॅम वजनाचे 6,20,000 रुपये वजनाची 6 करोड 20 लाख रुपये किमतीची सफेद रंगाची पिशवीमध्ये सेलोटेप लावून गुंडाळलेले व्हेल माशाची उलटी मिळून आली. वर नमूद तिन्ही इसमांच्या ताब्यातून व्हेल मासाची उलटी, एक मारुती सुझुकी कंपनीने वॅगनर गाडी तसेच विविध कंपनीचे मोबाईल फोन असा एकूण 6,22,15,000 रुपयाची किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आले. वरील नमूद तिन्ही इसमांनी आपसात संगनमत करून व्हेल माशाची उलटी बेकायदेशीररित्या जवळ बाळगून त्याची वाहतूक करून विक्री करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांच्याविरुद्ध मानपाडा पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याची पुढील तपास कल्याणकडून करण्यात येत आहे. प्रस्तुत यशस्वी कामगिरी पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे, श्री शिवराज पाटील, पोलीस उपआयुक्त गुन्हे व शेखर बागडे, सह आयुक्त पोलीस गुन्हे ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण गुन्हे शाखेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे, सपोनी संतोष उगलमुगले, सपोनी संदीप चव्हाण, सह पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले, पोह विश्वास माने, पोहवा विलास कडू, को का पोलीस कॉपरेटर गुरुनाथ जरंग, मिथुन राठोड, गोरख शेकडे यांनी केलेला आहे. The bureau report, Discovery TV News.